खास करून नारायण डामसे, रवींद्र झांजे, इंदोळताई, आपलं सर्वांचं मनापासून स्वागत तर आहेच आहे, पण भविष्य काळामध्ये आपण एकत्रपणानं सुधाकर भाऊंचा जो काय पराभव धुळे साहेब म्हणाले जिवारी लागलाय, तो जिवारी लागलेला पराभव येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये त्याचं उट्ट काढल्याशिवाय तुम्ही आणि मी स्वस्थ बसायचं नाही, हे ठरवण्यासाठीचा आजचा कदाचित कार्यक्रम आहे. मी या ठिकाणी फार वेळ घेणार नाही, परंतु निश्चित पद्धतीने एक गोष्ट आपल्याला सांगितली पाहिजे. साहेब, आम्ही ज्यावेळी निवडणूक लढलो, तुम्हाला सोडलं, आम्ही तुम्हाला सोडलं, नेतृत्वाला सोडलं, पक्षाला सोडलं आणि आम्ही लढण्याचा प्रयत्न केला. आम्ही नुसते लढलो नाही साहेब. कोण म्हणत असेल की आम्ही त्रिफळाचीच झालो, नाही साहेब, चुकून बेल्स पडली आणि पंचांनी आम्हाला बाद ठरवलंय. आम्ही निवडणूक जिंकलेलो आहोत. अपक्ष लढताना सुद्धा एकोणनव्वद हजारांची मतं सुधाकर घारेंना मिळाली आणि जो उमेदवार या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आला त्याला चौऱ्याण्णव हजार मतं पडली. आता त्या मातब्बर माणसाने पण काही राजकीय डावपेच टाकले, दोन दोन सुधाकर घारे शोधून आणले, त्यांचा पैसे घेऊन प्रचारही केला, स्वतःच्या गाड्याने त्याचा प्रचार करत होता. दुर्दैवाने लोकांना सुधाकर भाऊ नावावर प्रेम करणारी मंडळी माझ्या नांदगाव ग्रामपंचायतीमध्ये डुप्लिकेट सुधाकर घारे प्रचाराला गेला आणि तिथल्या माझ्या ताईने मुलांसाठी आणलेली फळं काप काप कापली, त्या दोघा तिघांना बसवले, अरे बाबांनो सुधाभाऊचे कार्यकर्ते फळं खा. आणि तिला जेव्हा कळलं की हे डुप्लिकेट सुधा घारेंचे आहेत, तेव्हा ते म्हणाले आता पळ करा, म्हणजे आधी फळं नंतर पळ, आणि ते पळून आले. ठीक ठिकाणी त्यांना पळवण्याचं काम केलं, पण दुर्दैवाने लोकांच्याकडून चूक झाली आणि साडेतीन हजार मतं त्या ठिकाणी सुधाकर घारे नावाच्या त्या दोन व्यक्तींना पडली. म्हणजे एकोणनव्वद आणि साडेतीन म्हणजे झाली साधारण साडे ब्याण्णव हजार मतं. आणि साडे ब्याण्णव हजार मतांच्या मध्ये सुधाकर घारेंच्या जवळची ग्रामपंचायत ज्याच्यामध्ये सोळा सतराशेचं मतदान झालं होतं, ती मतपेटी काय त्या ठिकाणी निवडणूक आयोगाला उघडली गेली नाही. आणि मग त्या पेटीमधले हजार मतं हे जर पकडलं तर सुधा भाऊंची टोटल देखील चौऱ्याण्णव हजारच्या आसपास जाते. हजार मतांचा फरक पडला. कर्जत खालापूर मधला ग्रामीण भागामधल्या लोकांचा आजही सुधाकर घारे आमदार आहे, उद्याही सुधाकर घारे आमदार आहे आणि भविष्यातलाही आमदार आहे. या ठिकाणी माजलेल्या माणसाला त्या ठिकाणी मतदारांनी जागा दाखवली. हा माणूस या ठिकाणी टीका करत असताना सांगतो, मी आता तटकरे साहेबांशी चर्चा करतो. नाशिकमध्ये आमच्या आमदार आहेत सरोजिनीताई, त्यांच्या विरुद्ध त्यावेळी तुमचा धनुष्यबाण घेऊन तुम्ही निवडणूक लढला. तुम्ही त्या ठिकाणी राजा शिंदेकडला लढलात, तुम्ही महाराष्ट्रामध्ये चार ठिकाणी लढलात. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्याच्या तोंडात ना आजच्या क्षणापर्यंत कधी थैथयाट बघितला नाही, कधी त्यांच्याकडून कुठली चर्चा बघितली नाही. परंतु या माणसाने हरल्यानंतर पण विजय झाल्यामुळे त्या ठिकाणी बाहेर आल्यावर जो दंड ठोकत होता, नम्रता असली पाहिजे. महापुरे झाडे जाती तेथे लवाळे वाचती. हे जे संतांचं जे काय आहे, या माणसाला मस्ती आहे आणि ती मस्ती उद्याच्या काळामध्ये साहेब उतरवायची असेल तर उद्याच्या काळामध्ये आघाड्या युत्या काही तुम्हाला करायच्या त्या करा, पण कर्जत खालापूरमधला एबी फॉर्म हा सुद्धा घारे नाच मिळाला पाहिजे. आम्हाला सुद्धा घराणं आमदार म्हणून बघायचं, आम्हाला सुद्धा घराणं उगाच आमदार करायचं नाही.
सुधाकर घारेंचं काम बघत असताना वारकऱ्यांचा सन्मान करायचा सुधाकर घारे, सुधाकर घारेंनी या तालुक्यातल्या मायमाऊलींचा सन्मान करायचा, त्यांना सौभाग्याचं लेणं द्यायचं. सुधाकर घारेंनी या भागामधल्या होतकरू विद्यार्थ्यांचा सन्मान करायचा, सुधाकर घारेंनी खेळाडूंचा सन्मान करायचा. अशा विविध स्तरावर काम करणारा हा माणूस, याच्या डोक्यात एक संकल्पना आली साहेब, आणि त्यांनी सांगितलं की जे नवीन रेल्वे स्टेशन होत आहे त्याला हिराजी पाटलांचं नाव दिलं पाहिजे. साहेब, मी छोटीशी थोडीशी विषयांतर करतो, परंतु या ठिकाणी जे दोन शहीद झाले जे लोक आहेत, मग भाई कोतवाल असतील, हिराजी पाटील असतील, यांचं संपूर्ण कुटुंब, या पूर्ण कुटुंबाचं समर्पण साहेब झालेलं आहे. भाई कोतवालांना दोन मुलं होती, दोन मुलं त्यांच्या अगोदरच गेली, त्यांच्या पत्नीही गेल्या. भाई कोतवालांचा असं त्यांच्या वंशात त्यांचा स्वतःचा वारसदार असं कोण नाहीये. हिराजी पाटलांना दोन मुली होत्या, हिराजी पाटलांच्या दोन मुलींचं देखील निधन अगोदरच झालं. हिराजी पाटलांच्या पत्नीचं निधन झालं आणि हिराजी पाटलांचे त्रेसष्ट वर्षांचे वडील त्यावेळी या क्रांतीलढ्यामध्ये सहभागी झाला होता, ज्यांचा उल्लेख माझ्यासारखा कार्यकर्ता सातत्याने स्वातंत्र्यवीर गोमाजी पाटील म्हणून करत असतो. अशा लोकांचं नाव या ठिकाणी देण्याचा प्रस्ताव साहेब हे फार पवित्र काम आणि हे पवित्र काम आपल्या हातातून घडावं, या रेल्वे स्टेशनला या रेल्वे स्टेशनचं नामकरण व्हावं. या ठिकाणी सुधाकर घारेंच्या मनामध्ये हेतू काही नाही. त्या रेल्वे स्टेशनवरून जी जी गाडी जाईल, जो जो प्रवासी त्या ठिकाणी प्रवास करेल तो तो त्या ठिकाणी हिराजी पाटलांचं नाव वाचेल आणि हिराजी पाटलांनी त्यांच्या साऱ्या सहकाऱ्यांनी करून ठेवलेला जो इतिहास आहे तो इतिहास जिवंत राहील या उदात्त हेतूने सुधाकर घारेंच्या डोक्यात आलेली संकल्पना आहे. मसूरकर साहेब वाईट वाटून घेऊ नका किंवा कुठल्याही कार्यकर्त्याने वाईट वाटून घेऊ नका, परंतु साहेब कर्जत आणि खालापूरमधल्या ग्रामीण भागामध्ये सुधाकर घारेने एक नंबरची मदत दिली. कमी पडलो ते शहरामध्ये पडलो आणि शहरातल्या लोकांनी शहरामध्ये पक्षाची बांधणी पुन्हा एकदा करावी अशी शहरातल्या सर्व नेत्यांना आणि सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे. आपण या माणसाला फसवल्यासारखं मला वाटतं. मी ज्यावेळी या मतदारसंघामध्ये काही खेडेगावामध्ये काही कामानिमित्त जातो साहेब, निवडून आलेल्या माणसाचा जल्लोष असतो, निवडून आलेल्या माणसाची चर्चा असते, परंतु आपण तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये जर एक प्रकारे जर काय रिव्ह्यू घेतला तर तुम्हाला सत्तर ते बहात्तर टक्के लोक हे दुःखी अंतकरणाने तुमच्याकडे त्यांची व्यथा मांडतील. इतकं अंतकरण मतदारांचं देखील दुखलेलं आहे, त्याच्यावरून कार्यकर्त्यांच्या भावना काय असतात. आणि मग आम्हाला काय पाहिजे? आम्हाला सुधाकर घारे आमचा नेता आहे, तरणा बांड आहे, होतकरू आहे. ठीक आहे, पहिली इनिंग हरलो, दुसरी इनिंग लढू, दुसऱ्या इनिंगची तयारी केली, कार्यकर्त्यांच्या निवडणुकीची तयारी करतायत. आता कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागलं पाहिजे. आलेले सोबती मग शेतकरी कामगार पक्षाचे काही लोक येत आहेत. आज शिंदे गटाचा पण एक कार्यकर्ता जयेंद्र देशमुख या ठिकाणी येतोय. मला खूप आनंद वाटला की एका सत्ताधारी पक्षाच्या आमदाराला सोडून त्याचा कार्यकर्ता सुधाभाऊंच्या बरोबर येतोय. याच्यातला चांगला योग या ठिकाणी. आम्ही उठणार नाही, आम्ही मातणार नाही आणि घेतला वसा आम्ही टाकणार नाही, हे मला सुधाभाऊंच्या मध्ये पाहायला मिळतंय. सुधाकर घारे पडल्यानंतर देखील दुसऱ्या दिवशी एका एका माणसाचं ऑपरेशन होतं साहेब, त्याला आर्थिक गरज होती. सुधाकर घारेने हा विचार केला नाही मी काल निवडणूक हारलोय, किती गरज आहे.
काय परिस्थिती आहे, काय आजारपण आहे, आणि सढळ हाताने त्या माणसाला मदत केली. आजही माणूस त्या दिवसापासून करतोय, आजही ती मदत त्या ठिकाणी गोरगरीब कष्टकऱ्यांना करतोय. म्हणजे अशा पद्धतीने एक दानशूर, एक समाजसेवी, एक वेगळ्या पिंडाचा, एक वेगळ्या विचारांचा या कर्जत खालापूरला लाभलेलं हे रत्न आहे आणि त्या रत्नाचं नाव सुधाकर आहे. साहेब, त्याला पैलू पाडा ही माझी विनंती आहे. याला पैलू पाडा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कधीही मागे हटणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमच्या नेतृत्वाखाली कधी काळी हा बालेकिल्ला होता. हा बालेकिल्ला अबाधित ठेवण्याचं काम सुधाकर घारेंच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळी मंडळी करतोय. आपलं कुशल मार्गदर्शन आम्हाला लाभतंय आणि त्या माध्यमातून लोकांची सेवा करण्याचा आम्ही प्रामुख्याने प्रयत्न करतोय. आम्ही गेले कित्येक दिवस आमचं तोंड बंद होतं, आम्ही थोडेसे राष्ट्रवादीपासून बाजूला होतो. इकडं लय वळवळ चालू झाली होती. त्या वळवळीला आता सांगतो मी, आता बाप्या तुझं डोकं पण ठेचू आणि तुझी शक्ती पण ठेचू, तुला वळवळ करायला ठेवणार नाही, हा शब्द या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा साहेब माझी आग्रहपूर्वक या सर्व काय हे मी मागू ना साहेबांकडे, काय मागू? सुधाभाऊंचं पुनर्वसन, सुधाभाऊला ताकद, सुधाभाऊ शासन स्तरावर कुठेतरी त्याला बसवा, काय तुमचे साहेब जे असेल ते योगदान वापरा. आणि निश्चित पद्धतीने आज ताई इथं आली नाही. अरे तू आमदार त्या ताईच्या जीवावर झाला रे. ती ती लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री जरी नाव असेल, ती योजना जेव्हा डिक्लेअर झाली त्या योजनेचं सगळ्या कागदपत्राची सगळी तयारी करताना आमची ताई रात्रंदिवस पंधरा दिवस झोपली नाही आणि सातत्याने त्याच्यावर काम करून ती योजना राबवली. ज्याचा फायदा तुला झाला त्या ताईंच्या बद्दल बोलताना तू कुठेतरी थोडासा तरी काहीतरी मनामध्ये ठेव, नाहीतर तुला परमेश्वर देखील माफ करणार नाही. आम्ही सत्याला मानणारे लोक आहोत. ज्यांच्यावर बोलायचं त्यांच्यावर जरूर बोला, परंतु अशा माणसांच्यावर तुम्ही बोलताय ज्यांनी रायगडमध्ये गेले अनेक वर्ष, मी अनेक वर्षापासून तटकरे साहेबांना ओळखतो, मी पंचायत समिती सदस्य होतो, तिथपासूनचा माझा परिचय, तिथपासून मी साहेबांना बघतो. सातत्याने साहेब त्या भागामधून निवडून येतात, ते असेच निवडून येत नाहीत. त्या ठिकाणी लोकांची कामं केल्याशिवाय रायगड जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं काम आज तुमच्या माध्यमातून कर्जत तालुक्यामध्ये ज्या गावांच्यात रस्ता नव्हता साहेब, त्या गावांच्या मध्ये रस्ते आज मी तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी सांगेन की आमच्या त्या ठिकाणी सेलूला जोडणारा निकोपकरचा रस्ता आहे, पूल बांधून झाला साहेब, पाच कोटी शासनाने खर्च केला, रस्त्याला पैसे द्यायला बाप्या तयार नाही. तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी पैसे आले आणि तो रस्ता आज सुरू झाला, उद्या त्या ठिकाणी लोकांना वाहतूक सुरू होईल. हे काम करणारा सुधाकर. सुधाकर घारे नेमका आहे कसा याचं संशोधन पण करायची वेळ आली तर तेही सापडणार नाही. अतिशय चांगला माणूस, विनम्र माणूस, जमिनीवर राहणारा माणूस. सुधाकर शेठला न्यूट्रॉन शास्त्रज्ञ मला वाटतं माहीत असेल. न्यूट्रॉन शास्त्रज्ञाने त्या गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला. एखादी वजनदार वस्तू वर गेली ती जमिनीवर आपटते. आता एक वजनदार वस्तू या मतदारसंघामध्ये उडते साहेब, पण ती गुरुत्वाकर्षणामुळे ती शंभर टक्के भविष्य काळामध्ये याच जमिनीवर आपटल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास तुम्हाला देतो आणि या ठिकाणी रजा घेतो. पुन्हा एकदा विनंती करतो की आम्हाला सुधा भाऊ कुठेतरी बघायचा आहे आणि तो तुम्ही बसवाल असा आशावाद मनामध्ये ठेवून आपल्या सर्वांची रजा घेतो. सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.